सर्वसामान्य लोकांना आज हे कळण्याची गरज आहे की आपलं संविधान धोक्यात आहे. सोन्यासारखी संधी आलेली ह्या सरकारनं आपल्या हातून घालवलेली आहे.
शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचं करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर उत्तर, उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
आज आपण इथे जमलेलो आहोत आणि एकत्र जमवण्याचं कारण हेच, आज खऱ्या अर्थानं संविधान वाचवण्याची गरज आहे हे तुम्हा आम्हाला सर्वांना कळतंय. आणि वाचणार कसं? मग संविधान धोक्यात काय आहे याचं उत्तर कुणाला माहितीये का? बर, आम्ही जे राजकारणात लोक आहेत ते ठीक आहे, ते समजू शकतात, पण सर्वसामान्य लोकांना आज हे कळण्याची गरज आहे की आपलं संविधान धोक्यात आहे, लोकशाहीचा अंत उभा होतोय. आणि जर हे वाचवायचं असेल तर तुम्ही आम्ही आपण सर्वांनी मिळून परिवर्तन करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आज आदित्यजी इथे येत आहेत, आपल्याला मार्गदर्शन करतायत. एक चांगलं अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलेलं आहे. कुठल्याही क्षेत्र असू देत, कुठल्याही स्तरावरची व्यक्ती असू देत, कला, क्रीडा, संस्कृती, शेतकरी वर्गासाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी, महिला वर्गासाठी, कामगार वर्गासाठी, व्यावसायिकांसाठी, नोकरदार वर्गासाठी आज आदित्य साहेब झटतायत, झगडतायत. उद्धव साहेबांची शिकवण, बाळासाहेबांचे आशीर्वाद घेऊन बाहेर पडलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला एक सुवर्ण काळ लाभून देऊ शकतो याची जाणीव आपल्या सर्वांना असणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय, सर्वांनी विचार करायचाच झाला तर आज आपण स्वतःपासून विचार करू. इथं उपस्थित असलेले जवळजवळ 90 ते 99% लोक आज सुशिक्षित आहेत, सर्वांच्याकडे डिग्र्या आहेत, पण खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे नोकऱ्या आहेत का? आज नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत. आदित्य साहेबांनी महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळावा, वेगवेगळ्या कंपन्या याव्या, बेरोजगारी नष्ट व्हावी यासाठी मोठे मोठे उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी वेगवेगळ्या मिटिंग घेतल्या, सभा घेतल्या, वेगवेगळ्या कंपन्यांशी त्यांनी संबंध प्रस्थापित केले. आणि असं वाटत होतं की हा सुवर्ण काळ आज युवकांना मिळणार आहे, त्यांना संधी मिळणार आहे, लाखोच्या संख्येनं आज आपल्याला रोजगार उपलब्ध होणार आहेत. पण क्षणार्धात या आजच्या बेकायदेशीर सरकार जे आज आहे त्यांनी संधी महाराष्ट्राला न देण्याचं ठरवलं आणि आपल्या सर्व महाराष्ट्राचं स्वप्न भंग केलं. येणाऱ्या कंपन्या ह्या बाहेर राज्यात पाठवल्या, गुजरातला पाठवल्या, पण त्या तिकडे पाठवून त्या सक्सेस झाल्या का? तिथल्या लोकांना रोजगार मिळाला का? आपण हेही म्हणू की चला तिथल्या लोकांना, आपल्या देशातल्या लोकांना रोजगार मिळाला, पण तिथल्या लोकांना काही टेक्निकल अडचणी आल्यामुळे त्या कंपन्या तिथेही काम करू शकत नव्हत्या. म्हणजे सोन्यासारखी संधी आलेली ह्या सरकारनं आपल्या हातून घालवलेली आहे. बऱ्याच टीका झाल्या. संयमी नेतृत्व आपले उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावरती वेगवेगळ्या शब्दातून टीका केल्या गेल्या की संवाद कसा साधला जातो, ऑनलाईन साधला जातो, फेसबुकवरती बोललं जातं. अरे हो, ती काळाची गरज होती. कोरोना काळामध्ये एकमेकांशी संवाद साधण्याचं ते एकच माध्यम होतं, भले ती व्यक्ती कोण असू दे, तो विषय आपण बाजूला ठेवू. पण तुम्ही विचार करा, हे जे आज कोण विचारतायत की संवाद कसा साधला पाहिजे, ते लोक कुठे गेले होते ज्यावेळी मणिपूर सारख्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार झाला? त्यावेळी हे लोक का मूक गिळून गप्प बसले होते? त्यावेळी ह्या लोकांचा संवाद कुठे गेला होता? खऱ्या अर्थानं लोक आपण विचार करण्याची गरज आहे, हे परिवर्तन घडवण्याची गरज आहे. सत्तेसाठी कोणी काही करतंय, चांगला काम करू पाहणाऱ्या व्यक्तीकडे ईडी सारख्या गोष्टी मागे लावल्या जातात, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आदित्यजींसारख्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला साथ दिली पाहिजे, उद्धव साहेबांना साथ दिली पाहिजे, आपल्या शिवसेनेला साथ देण्याची आज आपल्या सर्वांची गरज आहे. ही काळाची गरज आहे. हा सुवर्ण क्षण आपल्यापासून लांब नाहीये, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया आणि परिवर्तन घडवूया. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.